Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला वजरी फ्राय रेसिपी करून दाखवणार आहे, पण ही वजरी फ्राय रेसिपी माझ्या पद्धतीची खूप वेगळी आहे आणि या वजरी फ्राय रेसिपीला खूप मस्त टेस्टी असं खूप छान स्वाद आहे. तर मी सुरुवातीला तुम्हाला वजरी स्वच्छ करून कशी घ्यायची ते सांगते. तर ज्या वेळेला आपण वजरी आणतो त्यावेळेला मी ती गरम पाण्यात घालते, एक उकळी काढून घेते आणि ती 15 मिनटं तशीच बाजूला ठेवते. त्यानंतर जेव्हा पाणी कोमट होतं त्यावेळेला ती स्वच्छ आतून बाहेरून अगदी छान स्वच्छ धुवून घेते आणि मग ते पाणी फेकून देते. त्यानंतर ती पुन्हा थंड पाण्याने एक 4 ते 5 वेळेला स्वच्छ करून घेते. जो टॉवेलचा भाग असतो तो आतल्या बाजूनी स्वच्छ झाला पाहिजे. त्याचं जे काय आतल्या बाजूनी घाण असते ती काढून टाकायची, स्वच्छ हाताने चोळून घ्यायची. अशा पद्धतीने बाकीच्यासुद्धा आतड्या असतात किंवा काय असतं ते अगदी स्वच्छ करून घ्यायचं आणि मगच ती चिरायची. जशी आपल्याला लहान किंवा मोठी हवी असेल त्या पद्धतीने चिरून घ्यायची आणि मग ती आपण जे जसं मटण शिजवतो त्या पद्धतीने आलं लसूण पेस्ट, कांदा खोबऱ्याचं वाटण या पद्धतीने थोड्या रसाची शिजवून घ्यायची आणि मग ती फ्राय करायची. अशी माझी पद्धत आहे, ती मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. आणि आता आपण लगेचच बघूया या पद्धतीची वजरी फ्राय कशी करायची. माझी आता वजरी शिजून तयार आहे. तर आता आपण फ्रायचं बघणार आहोत साहित्य. त्याच्यासाठी मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे. वजरी ही अर्धा किलो शिजवलेली आहे आणि त्या हिशोबाने मी इथं साहित्य घेतलेलं आहे. 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते असे बारीक चिरून घेतलेले आहेत. टॉमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, टॉमॅटो हे 2 आहेत मध्यम आकाराचे. कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार. फोडणीसाठी इथं लसूण घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या मी छान ठेचून घेतलेल्या आहेत. मसाले घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये बडीसोप पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, कसुरी मेथी 1 चमचा. आलं लसूण पेस्ट आपण वजरी शिजवतानाही घातलेली आहे, त्याच्यामुळे याच्यात फक्त मी 1च चमचा घेणार आहे. गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा. फोडणीसाठी काळी मिरी घेतलेली आहे 7 ते 8 आणि तमालपत्र मी 1 तमालपत्र तुकडे करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही एखादी दालचिनी किंवा एक 2 ते 3 लवंग असंही वापरू शकता. तुम्हाला जसे खडे मसाले आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही वापर करा. आता आपण वजरी फ्रायची कृती बघूया. वजरी फ्राय करण्यासाठी मी इथं 2 टेबलस्पून गोडं तेल वापरलेलं आहे. जेव्हा वजरी शिजवली त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून वापरलं होतं आणि आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून वापरणार आहे. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण हिंग अर्धा चमचा घालणार आहोत. तमालपत्राचे तुकडे, लसूण, काळी मिरी आणि लसूण छान अगदी लाल होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. लसूण लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. कांदा पण आपण लगेचच घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. मी रश्श्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता याच्यामध्ये थोडं मीठ घालणार आहे त्या अंदाजाने. आणि आपण कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होतोय, त्याच्यात अजून आपण हळद घालणार आहोत. पाव चमचा हळद घातलेली आहे. तिखट घालणार आहोत. तिखट मी इथे एकच चमचा वापरते कारण रश्श्यामध्ये तिखट वापरलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपला चांगला मऊ होतोय, त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे. रश्श्यामध्येही आपण तिखट वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्या अंदाजाने मी याच्यामध्ये घातलेला आहे. अशा पद्धतीने मी ही वजरी शिजवून घेतलेली आहे. रस्सा आहे 2 ते 3 चमचे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा आलं लसूण पेस्ट. यामध्ये आता मी 1 पेला पाणी घातलेलं आहे, यामुळे कांदा आणखीन छान मऊ होण्यासाठी मदत होते. याच्यामध्ये आता आपण बाकीचे सर्व मसाले घालून घेणार आहोत. हे जे मसाले घेतलेले आहेत आपण, धना पावडर, जिरा पावडर, बडीसोप पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, हे सर्व मसाले आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
मसाले घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपण छान परतून घेतलेले आहेत. बघू शकता कांदा छान मस्त मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये ही शिजवलेली वजरी घालून घेणार आहोत. छान मिक्स करून घेतलेली आहे वजरी आणि त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालणार आहोत आणि मंद गॅसवर आपण साधारण 1 मिनिटभर झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत. पुन्हा 2 मिनटं झालेली आहेत आणि आता वजरी फ्राय आपली तयार झालेली आहे. आपण बघूया. वाव, मस्त, खूप सुंदर छान असा वास वजरी फ्रायचा येतोय. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही वजरी फ्राय नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. मी वाट बघते. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.